स्वराज्याच्या आरमाराचे प्रमुख सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या दोनशे पंच्याण्णव्या पुण्यतिथीनिमित्त चार जुलैला अलिबाग इथं भारतीय नौसेना, जिल्हा प्रशासन, रायगड पोलीस आणि अलिबाग नगर परिषद यांच्या वतीनं अभिवादन करण्यात आलंय. रत्नागिरी जिल्ह्यातील हर्णे या गावचे सुपुत्र असलेल्या कान्होजी आंग्रे यांनी सुरत ते गोवा या सागरी किनारपट्टीवर स्वराज्याचा भगवा फडकवला. इंग्रज, पोर्तुगीज, डच आणि फ्रेंच या परकीय आक्रमणांचं किनारपट्टीवरील वर्चस्व त्यांनी मोडीत काढलं. त्यांच्या अतुलनीय साहसाचं स्मरण व्हावं म्हणून भारतीय नौदलानं आपल्या पश्चिम विभागाला I N S Angre असं नाव दिलंय. दरवर्षी कान्होजी आंग्रे यांच्या पुण्यतिथीला अलिबाग येथील त्यांच्या समाधीस्थळावर भारतीय नौदलाच्या I N S Angre विभागातील अधिकारी शासकीय इतमामात अभिवादन करण्यासाठी येतात. यावर्षी कान्होजीराजे आंग्रे यांच्या दोनशे पंच्याण्णव्या पुण्यतिथीनिमित्त अलिबाग येथील मुख्य कार्यालयाला कमांडंट ऋषी कोहली, सरखेल कान्होजी आंग्रे यांचे वंशज रघुजीराजे आंग्रे, जिल्हाधिकारी किशन जावळे, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे आदी मान्यवर उपस्थित होते.
अरे गप बस, आता गावाला चालतं.